कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिगमोत्सवात गोमूचा खेळ हा पुरुषांच्या माध्यमातून काढला जातो. मात्र देवगड तालुक्यातील मोर्वे येथील महिला आणि युवती यांनी एकत्र येत कोकणात प्रथमच गोमूचा खेळ काढत समाजासमोर नवा आदर्श ठेवला आहे. विविध कोळीगीते आणि लोकगीते गात नृत्य करत महिलांनी हा गोमूचा खेळ काढला. महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असल्याने आता गोमूचा खेळ काढत ही परंपरा महिलांनी देखील सुरू केली आहे. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान पाहायला मिळालं.
जय. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनिये सदा डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. मोहुनिया ऐसी जाऊ नको, रोहुनिया मजला पाहू नको, मोहुनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया मजला पाहू नको. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.